तर नमस्कार मंडळी, मी सावी Savi Fashion चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कॉलर ब्लाऊजचं फुल पेपर कटिंग. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन आला असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा प्लीज सबस्क्राईब जरूर करा आणि नवीन शिकणाऱ्यापर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओ जो आहे तो शेअर करा. तर सर्वात पहिले आता आपण स्टेप बाय स्टेप जे आहे ते बॅक आणि त्यानंतर फ्रंट अशा प्रकारे ब्लाऊजचं पूर्ण पेपर कटिंग बघणार आहोत परफेक्ट. तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा स्टेप बाय स्टेप, म्हणजे तुम्हाला अगदी व्यवस्थित परफेक्ट जे आहे ते ब्लाऊजचं कटिंग जे आहे ते करता येणार आहे कॉलर ब्लाऊजचं. तर इथे आता आपण सर्वात पहिले ब्लाऊजची जे आहे ते पूर्ण उंची लावून घेणार आहोत. तर सर्वात पहिले ब्लाऊजची उंची म्हणजे तुमच्या ब्लाऊजची जेवढी काही उंची असेल त्याच्यामध्ये एक इंच ॲड करून आपण सर्वात पहिले ब्लाऊजची उंची लाव लावायची. तर तेरा प्लस चौदा एक इंच सर्वात पहिले उंची लावून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला शोल्डरचा निम्मे टाकायचा आहे. तुमचं शोल्डर जे आहे ते जेवढं येत असेल त्याचा आपल्याला इथे शोल्डरचा निम्मे घ्यायचा आहे आणि शोल्डरचं आणि मुंड्याचं माप जे आहे ते आपल्या मापानुसार नेहमी चेंज होत राहतं. जसं की बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडोतीस याच्या मापानुसार जे आहे ते आपल्याला वेगवेगळ्या मापानुसार वेगवेगळं आपल्याला शोल्डरचं माप आणि मुंड्याचं माप जे आहे ते आपल्याला घ्यावं लागत असतं. तर इथे चौतीस इंचाचं जे आहे ते छाती आहे, त्याच्यानुसार मी इथे सात म्हणजे पूर्ण शोल्डर जे आहे ते चौदा आहे ते त्याचं सात टाकलेलं आहे आणि त्यानंतर अर्धा इंच एक्स्ट्राचं म्हणजे इथे साडेसात इंच जे आहे ते शोल्डर लावलेलं आहे. सात इंच त्याच्यामध्ये अर्धा इंच वाढून घेतलेला आहे, तर साडेसात इंचाचं शोल्डर इथे लावून झाले आहे. त्यानंतर सात इंचाचा इथे मी मुंढा लावून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला शोल्डर आणि मुंड्याचं माप जे आहे ते लावायचं आहे. तर पाहू शकता इथे. त्यानंतर आता आपल्याला लावायचं आहे सर्वात आधी छातीचा चौथा भाग, त्यानंतर कमरेचा चौथा भाग. बेसिक मापे जे आहे ते आपल्याला इथे परफेक्ट असे लावून घ्यायचे आहे. ह्या मापावरच आपल्या ब्लाऊजचं जे आहे ते परफेक्ट असं कटिंग अवलंबून असतं. छाती सॉरी मुंडा, शोल्डर आणि छातीचं माप आणि कमरेचं माप हे जे मापे आहे अगदी आपल्याला व्यवस्थित परफेक्ट असे लावून घ्यायचे असतात. हे मापे जर चुकली आपली तर आपलं ब्लाऊज जे आहे ते चुकलं समजा. तर मापे घेताना आपल्याला अगदी व्यवस्थित अंगावरून माप असो किंवा ब्लाऊजवरून, तर बघू शकता इथे सर्वात पहिले पूर्ण मापे जे आहे ते आपले अगदी व्यवस्थित लावून झालेले आहे. त्यानंतर अर्धा इंच जे आहे ते शोल्डर डाऊन केलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे लावायचं एक इंचाचा गळा, फक्त गळा रुंदी जी आहे ती मी इथे तीन इंच लावलेली आहे आणि त्यानंतर खालून इथे अशा प्रकारे एक छोटासा बॉक्स करून अर्धा इंच पाव इंच कोपऱ्यामध्ये लाईन ड्रॉ केली आणि त्यानंतर गोल असा गळ्याचा आकार जो आहे तो इथे दिलेला आहे. तर बघू शकता इथे अशा पद्धतीचं जे आहे ते आपलं बॅकचं जे कटिंग आहे ड्रॉफ्टिंग ते इथे तुम्हाला करून दाखवलेले आहे. त्यानंतर इथे बघू शकता आपण जी आहे टक्स उंची ती सुद्धा इथे मी लावलेली आहे. टक्स उंची चार इंच घेतलेली आहे आणि त्यानंतर रुंदीला पाव पाव इंच घेऊन टक्स इथे अशा प्रकारे लावलेला आहे. तर आता सर्वात पहिले आता आपण बघणार आहोत फ्रंटचं. तर बॅकचं जे आहे ते पेपर तो आपल्याला सर्वात पहिले जशाचा तसा इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे, बघू शकता. आणि त्यानंतर याच्यावर आता आपल्याला आखायचं आहे फ्रंटचे जे काही असेल मापे आपले ते ते इथे आपल्याला लावून घ्यायचे आहे. तर बघू शकता इथे सर्वात पहिले आपला पेपर जो आहे तो सर्वात पहिले जशाचा तसा आपल्याला इथे परफेक्ट असा ड्रॉ करून घ्यायचा. तर पाहू शकता. त्यानंतर सर्वात पहिले आता आपल्याला लावून घ्यायचा आहे इथे समोरचा मुंडा. तर समोरच्या मुंड्यासाठी आतमध्ये मी इथे अर्धा इंचावर एक मार्क केलेला आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीची तिरप्यामध्ये लाईन जी आहे ती ड्रॉ करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तिरप्यामध्ये पाऊण इंच अंतर घेऊन आपल्याला इथे अशा प्रकारे गोल मुंड्याचा आकार जे जो आहे तो समोरच्या मुंड्याचा द्यायचा आहे. परफेक्ट असं जे आहे ते आपलं मुंड्याचं माप लागलेलं आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे आपला आकार जो आहे तो व्यवस्थित लावून घ्यायचा. त्यानंतर इथे आता आपल्याला लावायचा आहे गळा. तर गळा बघू शकता इथे मी तीन इंचाचा लावलेला आहे आणि त्यानंतर गळा उंची जी आहे ती इथे सहा इंच लाव लावलेली आहे, म्हणजे शिवून गळा जो आहे तो आपला साडेपाच इंचाचा होणार आहे. तर पाहू शकता इथे आणि गळा रुंदी तीन इंच घेऊन अशा प्रकारे इथे एक आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आणि त्यानंतर कोपऱ्यामधून पाव इंच घेऊन अशा प्रकारे गळ्याचा जो गोल आकार आहे तो इथे लावलेला आहे. त्यानंतर खालच्या साईडने आपल्याला लावायचा आहे क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टी अडीच आणि तीन इंचाची इथे अशा प्रकारे लावायची आणि त्यानंतर सरळ लाईन जी आहे ते आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायची आहे. त्यानंतर जो आपण कटोरी ब्लाऊजला लावतो त्याचप्रमाणे कर्व आकार जो आहे तो अशा पद्धतीचा अर्धा इंचावर एक मार्क करून आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे कटोरी लावून घ्यायची आहे. तर छ चौतीसच्या मापाशी इथे मी साडेपाच इंच कटोरीवर एक मार्क केलेला आहे. मुंड्यामधून दोन आणि सव्वा दोन इंच करायचा आणि गड्यातून इथे दीड इंचावर एक मार्क केलेला आहे आणि त्यानंतर हे तिन्ही पॉईंट जे आहे ते आपल्याला परफेक्ट असे जोडून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला गोल आकारामध्ये आपला कटोरीचा आकार जो आहे तो व्यवस्थित परफेक्ट असा लावलेला आहे. तर अशाच पद्धतीचं तुम्ही सुद्धा पेपर कटिंग न चुकता तुमचं पे ब्लाऊज जे आहे ते न चुकता अगदी परफेक्ट येणार आहे. जर तुम्ही अशा पद्धतीचं पेपर कटिंग आणि ह्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स वापरून जर तुम्ही पेपर कटिंग आणि ब्लाऊज कटिंग केलं तर त्यानंतर इथे आता आपल्याला समोरच्या भागाचं सुद्धा कटिंग करून घ्यायचं आहे. म्हणजे जे काही भाग आहे ते आपल्याला इथे आता सेपरेट करून घ्यायचे आहे. तर बघू शकता क्रॉसपट्टी, कटोरी आणि अशा प्रकारे प्रत्येक आपली मापी जे आहे ते इथे कट करून झालेले आहे पार्ट. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर.